कळंब शहरातील केम्ब्रिज इंग्लिश स्कूलमध्ये अध्यापनाची सुवर्णसंधी. विविध विषयांचे शिक्षक भरणे आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्यावेत. नमस्कार, मी डी. डी. बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. Marathwada तसा कायम दुष्काळी भाग म्हणून या मराठवाड्याकडे पाहिलं जातं. कधी पाऊस एका बाजूला जास्त पडतो तर कुठं कुठं थेंबही पडत नाही. कुठली धरणं भरतात तर कुठली कोरडीच राहतात. कायम पाण्यासाठी भटकंती सुरू असते. शेतीही व्यवस्थितरित्या 12 महिने पाणी पुरेल अशी पिकत नाही. पिण्यासाठी सुद्धा पाण्याची किल्लत होते. मात्र मागच्या अनेक वर्षांपासूनचा जो रेकॉर्ड आहे तो आता ब्रेक झाल्याचे दिसत आहे आणि त्याचे कारणही तसेच आहे. मे महिना हा अगदी रणरणत्या उन्हाचा महिना असतो. मे जाणार, जून जाणार, जुलैमध्ये कसं तरी वेगवेगळे जे स्रोत आहेत त्यामध्ये पाणी येणार. मात्र यावर्षी कधी नव्हे ते अगदी मे महिन्यामध्येच पावसाची सुरुवात झाली. अवकाळी का असेना, मात्र मोठ्या प्रमाणावर आणि विशेष म्हणजे सर्व दूर पडला. दरवर्षी उशिरा पाऊस पडतो म्हणून जो अनुभव आहे त्या अनुभवावर शेतकरी काहीसे निवांत होते. अद्यापही शेतीची मशागतीची कामे राहिलेली आहेत. पेरणीलायक शेती आणखी करण्यात आलेली नाही. मात्र आपण जर चित्र पाहिलं आणि विशेषतः बीड जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही धरणं आहेत ते मे महिन्यामध्येच भरलेले आहेत. सर्वत्र अगदी हिरवगार दिसू लागलेलं आहे. कधी नव्हे ते मे महिन्यामध्ये अशा प्रकारचं चित्र क्वचित पाहिलेलं असेल. काही जुने लोक सांगतात की 50-60 वर्षांपूर्वी असंच झालं होतं. मे महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला होता आणि सर्व धरणं भरलेली होती. आता बीड जिल्ह्यामध्ये जे काही प्रमुख धरणं आहेत, मग ते बीडचं असेल, कुंडलिका प्रोजेक्ट असेल, मांजरा धरण असेल, त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाणी वाढलेलं आहे आणि त्या पाण्यावर आधारित जे काही लोकांना पाणी प्यायला मिळतं, जे शेतीला मिळतं, ते आज या घडीला त्या धरणामध्ये पाणी साठलेलं आहे. काही धरणामध्ये आणखीन अगदी ओव्हरफ्लो जरी झालेले नसले तरी पाण्याचा साठा मात्र झालेला आहे. मांजरा नदी अगदी वाहू लागलेली आहे. मे महिन्यामध्येच हे चित्र अगदी बीड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल या जिल्ह्यातील जे काही रहिवासी आहेत त्या नागरिकांना आश्चर्य वाटल्याशिवाय राहिलेलं नाही. जो काही 25% पाण्याचा साठा होता मांजरा धरणामध्ये, त्याच्यामध्ये आता दिवसेंदिवस वाढ होऊ लागलेली आहे. बालाघाटाचा जो प्रदेश आहे, बालाघाटाचे जे डोंगर आहेत बीड जिल्ह्यामध्ये, त्या डोंगरांवर अगदी हिरवळ दाटून आलेली आहे. नयनरम्य आणि मनमोहक अशा प्रकारचं दृश्य हे काही भागामध्ये दिसू लागलेलं आहे. आणि आपण पाहतोय केज तालुक्यातील कोरडेवाडी येथील हा हापसा दरवर्षी पाऊस मोठ्या प्रमाणावर झाल्यानंतर असा न हापसताच अगदी पाणी बाहेर सोडतो आणि तेच आता आपण पाहताय मे महिन्यामध्येच हे झालेलं आहे. एवढंच काय तर बीडचे बिंदुसरा जे धरण आहे ते अशा प्रकारे अगदी ओव्हरफ्लो झालेलं आहे आणि पाण्याचा विसर्ग हा मोठ्या प्रमाणावर त्या धरणातून होऊ लागलेला आहे. हे चित्र कित्येक वर्षानंतर बीडकरांना पाहायला मिळालेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर आता अशा प्रकारचं मे महिन्यातच पाणी आल्याने त्या ठिकाणी अगदी मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची सुद्धा गर्दी होऊ लागलेली आहे. कारण आश्चर्य वाटण्यासारखंच आहे, एवढ्या लवकर पाऊस पडणं आणि अशा प्रकारचे धरणं भरणं हे नवल वाटल्याशिवाय राहत नाही. तरीही बीड जिल्ह्यातील बरेच धरणं आणखीन त्या पाण्यामध्ये अगदी वाट पाहतायत. मात्र आता जून उजाडणार आणि नंतर अधिकृत पावसाचा अगदी मोसम येणार, त्यावेळी मात्र पेरण्या केल्यानंतर पावसाने आकडू नये एवढीच माफक अपेक्षा नागरिक आणि शेतकरी करत आहेत. कारण आत्ता पडल्यानंतर पुन्हा जून जुलैमध्ये आकडल्यानंतर पिकांना खरोखरच मोठ्या प्रमाणावर धोका निर्माण होऊ शकतो आणि म्हणून अशा प्रकारचे जे धरणं भरलेले आहेत ते कायम भरलेलीच राहावेत अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. धन्यवाद.